कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
डॉक्टर, शिक्षक यांच्यासाठी वेगळे निकष लावले जातात, असेच निकष अंगणवाडी सेविकांना लावण्याची मागणी करणार आहे, अशी माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली. तसेच भाऊ म्हणून पाठीशी राहणार, तुमच्यासाठी आता विधानसभेत नुसता बोलणार नाही तर भांडणार, असं आश्वासनही त्यांनी दिलंय. पाहूया.
वेगवेगळ्या आमच्या अंगणवाडी सेविका असतील, एक वेगळी मागणी मी येणाऱ्या अधिवेशनात पण अंगणवाडी सेविकांसाठी करणार आहे, कारण का बिचारे ते एवढ्या मेहनत करतात, पण त्यांना त्यांना योग्य ते जे म्हणतो ना मानधन असेल, त्यांना जो काही खर्च असेल तो त्या पद्धतीने मिळत नाही. म्हणून मी भाऊ म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. हा सगळा खर्च येणाऱ्या अधिवेशनामध्ये जसं आपण शिक्षकांना निकष लावतो, आपण डॉक्टरांना निकष लावतो, माझ्या माझ्या अंगणवाडी सेविका, माझ्या माता भगिनी एवढ्या मेहनत करतात, पण जो निकष त्यांना लावला जातो तो आमच्या अंगणवाडी सेविकांसाठी का लावला जात नाही? आणि म्हणून भाऊ म्हणून मी तुमच्यासाठी या येणाऱ्या अधिवेशनामध्ये भांडणार आहे, लक्षात ठेवा, नुसतं बोलणार नाही, भांडणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.